आठवडे बाजार करून मी घरी परतत होतो. अंधार खूप झाला होता. रस्त्याच्या कडेला एक सुंदर तरुणी हातात पिशवी घेऊन कोणाची तरी वाट पाहत होती. मी तिच्या जवळून सायकलवरून चाललो होतो. ती माझ्याकडे पाहू लागली. मी थोडंसं पुढे गेलो आणि थोडंसं थांबलो. मला समजत नव्हतं की एवढ्या रात्री ती तरुणी का थांबली आहे. पुढे जावं की मागे वळावं, पण मी परत सायकल वळून तिच्याजवळ गेलो. ती दिसायला खूप सुंदर होती. अंधार खूप झाला होता. माझं नाव राहुल आहे. मी एक शेतकरी आहे. माझे आईवडील थकलेले आहे. मला अजून एक भाऊ आहे, पण त्याचं लग्न झाल्यामुळे तो आमच्यापासून वेगळा राहतो. आई बाबा माझ्याकडेच असतात. त्यांना सांभाळण्याची जबाबदारी माझ्यावरच आहे. मी शेतामध्ये भाजीपाला करतो आणि तो आठवड्याच्या बाजाराला विकायला जातो. एकदा मी आठवड्याच्या बाजारात भाजीपाला विकायला गेलो होतो. माझ्या घरापासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर आठवड्या बाजार भरतो. मी सायकलवर गेलो होतो. भाजीपाला विकून झाल्यानंतर मी रिकामी पोती सायकलच्या कॅरेजवर बांधली. थोड्याफार आठवड्याचा किराणा मी एका पिशवीत भरून सायकलला अटकवला होता आणि मी सायकलवरून घरी चाललो होतो. सर्वत्र अंधार होता. साधारण सात साडेसात वाजले असतील. पुढे गेलो आणि मला एक तरुणी रस्त्याच्या कडेला दिसली. एवढ्या रात्री रस्त्याच्या कडेला ती काय करत असेल? तिच्या हातामध्ये सुद्धा एक पिशवी होती. मी तिच्यापासून थोडंसं पुढे गेलो. मला त्या महिलेची दया आली. पुढे जाऊन मी थांबलो. मागे जावं की नको हा विचार करत होतो. ती तरुणी माझ्याकडे पाहत होती. मी सायकलवरून उतरून पुन्हा तिच्याजवळ गेलो आणि म्हणालो, एवढ्या रात्री सुनसान रस्त्यावर तुम्ही का थांबला? तुम्हाला कुठं जायचं आहे? तेव्हा ती तरुणी म्हणाली, माझं नाव सुहानी आहे. या रस्त्याने सरळ पुढं गेलं की माझं गाव लागतं, साधारण दोन किलोमीटर अंतरावर. ती कामावर गेली होते आणि काम संपल्यानंतर बाजारात बाजार आणायला आले होते, त्यामुळे मला उशीर झाला. मी कोणीतरी ओळखीची भेटते का ते पाहत होते, पण आमच्या गावातील कोणीच दिसलं नाही. मी म्हणालो, मी सुद्धा तिकडे चाललो आहे. याच रस्त्याने पुढे गेलं तीन किलोमीटरवर माझं गाव आहे. तुम्ही माझ्याबरोबर येऊ शकता. ती काहीच बोलली नाही. मग मीच म्हणालो, मी जातो मग. आणि थोडंसं पुढे चालत गेलो. तेवढ्यात तिने मला आवाज दिला आणि म्हणाली, थांबा, मी येते. मग आम्ही दोघेही चालत निघालो. ती माझ्याजवळून चालत होती. थोडा वेळ आम्ही काहीच बोललो नाही. थोडं अंतर गेल्यावर मीच तिला विचारलं, तुमचं नाव काय आहे? तुम्ही काय करता? तेव्हा ती म्हणाली, मी शेजारच्या गावात राहते. माझ्या पतीचं निधन झालं आहे. मी एकटी आहे. लोकांच्या शेतात काम करते आणि मजुरीवर माझं घर चालवते. सासू सासरे मला त्यांच्या घरात राहू देत नाही. मी बाजूला एक झोपडी बांधून राहते.
मी विचारलं, तुम्हाला बाजारावरून यायला नेहमीच एवढा उशीर होतो का? ती म्हणाली, नाही, आज रविवार होता, पण मालकाला शेतात कामाला बायका मिळाल्या नव्हत्या. काम लवकर संपवायचं होतं म्हणून त्यांनी रविवारी मला कामावर बोलावलं. मी म्हणालो, बरं. असंच बोलता बोलता ती मला म्हणाली, तुमचं नाव काय, तुम्ही काय करता? मी म्हणालो, माझं नाव राहुल आहे. मी शेजारच्या गावात राहतो. माझी थोडीफार शेती आहे. मला अजून एक भाऊ आहे, पण त्याचं लग्न झाल्यामुळे तो वेगळा राहतो. मी आणि आई बाबा आम्ही तिघेच राहतो. आई बाबाचं वय झालं आहे. मी भाजीपाला लावतो आणि आठवड्याच्या बाजारात विकायला आणतो. आजही मी भाजीपाला विकून येतोय. मला थोडा उशीर झाला, भाजीपाला विकायला वेळ गेला. ती म्हणाली, तुम्ही अजून लग्न नाही केलं का? मी म्हणालो, घरची परिस्थिती बेताची आहे. मुली पाहणं चालू आहे, पण शेती व्यवसाय करत असल्यामुळे लोक आपली मुलगी द्यायला तयार नाहीत. असं बोलता बोलता कधी तिचं गाव आलं काही समजलं नाही. ती म्हणाली, हे माझं गाव आहे आणि तिला मला हातवरी करून तिचं घर दाखवलं. तिने माझे आभार मानले आणि म्हणाली, बरं झालं तुम्ही भेटलात, नाही तर माझं खूप अवघड झालं असतं. असं म्हणत ती तिच्या घराकडे वळाली. मी तिला अंधारात व्यवस्थित पाहण्याचा प्रयत्न केला. ती दिसायला खूप सुंदर होती. मी घरी आलो, जेवण झालं आणि अंथरुणावर पडलो. तेव्हा माझ्या डोळ्यासमोर त्या सुंदर तरुणीचा चेहरा सतत येत होता. खूपच खूपच सुंदर आणि आकर्षक होती. पाहता पाहता एक आठवडा सरला. पुढचा रविवार आला. मी पुढच्या रविवारी ती कुठे बाजारात दिसते का, घरी येताना रस्त्यात कुठे दिसते का ते पाहिलं, पण ती मला कुठेच आढळून आली नाही. मी निराश झालो. मला वाटलं होतं की आपल्याला कुठेतरी दिसेल आणि तिच्याशी थोडं तरी काही बोलता येईल. असेच दोन आठवडे गेले. मी आता त्या तरुणीला विसरून गेलो होतो. नेहमीप्रमाणेच मी भाजीपाला विकायला आलो. आजही मला भाजीपाला विकायला उशीर झाला होता. नेहमीप्रमाणे भाजीपाला विकला, घरी लागणारा किराणा बाजार भरला आणि सायकलला पिशवी अटकवली आणि पुन्हा रस्त्याने चाललो. आज तीच महिला वाट पाहत थांबलेली होती. मी तिच्याजवळ जाऊन थांबलो आणि म्हणालो, तुम्ही? आम्ही दोघेही हसलो. मग आम्ही दोघेही चालत चालत मी म्हणालो, आज पण उशीर झाला का? ती म्हणाली, हो, असंच आम्ही नेहमीप्रमाणे गप्पा मारत चाललो होतो. मी म्हणालो, मी तुम्हाला खूप दिवस रस्त्यावर शोधण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मला दिसला नाही. ती म्हणाली, मला आजच उशीर झाला आहे. बाकीच्या दिवशी रविवारी लवकर येऊन लवकर परतते. ते असं बोलता बोलता साधारण अर्धा ते पाऊण किलोमीटर आम्ही चालत गेलो होतो.
अचानक अंधार वाढू लागला होता. कोल्हा ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळे सुहानी घाबरली. ती माझ्याजवळ आली आणि तिने मला मिठी मारली. मी सुद्धा थोडासा घाबरलो होतो. माझ्या हातात सायकल होती आणि सुहानी मला घट्ट मिठी पकडून होती. आम्ही दोघेही काही वेळ एका ठिकाणी स्तब्ध उभं राहिलो होतो. कोल्हा ओरडण्याचा आवाज थांबल्यावर सुहानीच्या लक्षात आलं की तिने मला मिठी मारली आहे. तिने एकदा माझ्याकडे पाहिलं. मी तिच्या सुंदर मुखवट्याकडे पाहत होतो, पण अंधार खूप असल्यामुळे मला फक्त तिचे डोळे दिसत होते आणि तिलाही कदाचित माझे डोळे दिसत असावेत. त्या रात्री आमच्या दोघांचे डोळे एकमेकांना भेटले. सुहानीने मला मारलेली मिठी सोडली आणि ती म्हणाली, माफ करा, मी घाबरले होते. मी म्हणालो, असं काही नाही. मग आम्ही दोघं चालू लागलो. कोल्ह्याच्या ओरडण्याचा आवाज अजून येत होता. कधी कधी वाढत होता तर कधी कमी होत होता. त्यामुळे सुहानी मला घट्ट धरून चालत होती. मला सुद्धा खूप छान वाटत होतं. सुहानीचा आवाज खूप सुंदर होता, पण ती घाबरली असल्यामुळे तिचा आवाज वेगळा येत होता. चालत चालत आम्ही सुहानीच्या घराजवळ आलो होतो. रस्त्यापासून तिचं घर थोडंसं आतमध्ये बाजूला शेती होती. त्यामुळे सुहानी घाबरत होती. मी सुहानीला म्हणालो, मी इथेच थांबतो, तू चालत जा. पण ती जायला तयार नव्हती. मी म्हणालो, तुला सोडायला येऊ का? ती काहीच बोलली नाही. मग मी म्हणालो, चल, आणि तिला तिच्या घरापर्यंत सोडायला जाऊ लागलो. रस्त्यापासून तिचं घर अर्धा किलोमीटर आत होतं. चालत चालत मी तिच्या घराजवळ गेलो. ती म्हणाली, तुम्ही एवढ्या लांब आला तर चहा पिऊन जा ना, नाहीतर जेवण करून जा. मी नको म्हणत होतो तरी सुहानी म्हणाली, किमान चहा तरी पिऊन जा. मी म्हणालो, बरं. तिने दार उघडलं, मला थोडं पाणी दिलं. मी हातपाय धुतले आणि घरामध्ये असलेल्या खाट्यावर जाऊन बसलो. सुहानीने मला पिण्यासाठी पाणी दिलं. सुहानीची एकच खोली होती. त्याच खोलीत स्वयंपाकासाठी चूल, झोपण्यासाठी एक खाट आणि तिचं सामान व्यवस्थित तटस्थपणे ठेवलं होतं. काही वेळात सुहानीने चूल पेटवली. घरामध्ये एका कोपऱ्यात मंद दिवा लावलेला होता. चुलीमध्ये जाळ झाल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर त्या चुलीतून पडणाऱ्या प्रकाशामुळे तिचा चेहरा उजळून दिसत होता. सुहानी खूप सुंदर होती. सुहानी मला आवडू लागली होती. तिला पाहून माझं मन फिदा झालं होतं. सुहानीने दोन कप चहा बनवला. माझ्याजवळ आली. एक कप चहा दिला आणि दुसरा स्वतःसाठी घेतला. माझ्यासमोर बसून सुहानी चहा पित होती. मी चहा पित असताना सुहानीला म्हणालो, सुहानी, तू दुसरं लग्न का नाही करत? तू एक स्त्री आहेस, तुला कोणाच्या तरी आधाराची गरज आहे. स्त्रियांना बाहेर असं एकट्यानं वावरणं समाज एकट्या स्त्रीला सहज स्वीकारत नाही.
ती म्हणाली, आता माझ्याशी कोण लग्न करेल? मी विधवा आहे. तिचे हे शब्द संपते न संपते तोच मी तिचा हात हातात घेतला. तिच्या नाजूक हातावरून हात फिरवू लागलो. तिचा हात खूप नाजूक होता, मऊ होता. मी सुहानीला म्हणालो, सुहानी, मी माझ्या मनातलं बोलू का? सुहानी माझ्याकडे पाहत होती. ती म्हणाली, बोला. मी म्हणालो, सुहानी, मला तू आवडतेस. माझं तुझ्यावर प्रेम जडलं आहे. तुलाही एका आधाराची गरज आहे. माझं अजून लग्न झालेलं नाही. माझी तुझ्याशी लग्न करायची इच्छा आहे, जर तुझी इच्छा असेल तर. माझ्या या शब्दामुळे सुहानीचे डोळे पाणावले होते. ती म्हणाली, तुमचा स्वभाव खूप छान आहे. तुमच्या जागी दुसरा कोणताही पुरुष असता तर तो माझ्यासोबत वेगळा वागला असता, पण तुम्ही तसं काही केलं नाही. यावरून तुमचा प्रामाणिकपणा समजतो. तिने होकार दिला. मी तिच्या त्या नाजूक हातांचा एक किस घेतला. सुहानी आणि मी दोघांचे ओठ एकमेकांच्या ओठांजवळ आले. दोघांनी एकमेकांच्या ओठांचं चुंबन घेतलं. एकमेकांना घट्ट मिठी मारली. दोघंही एकमेकांवर भरभरून प्रेम करू लागलो. दोघांनाही खूप आनंद मिळाला होता. दोघंही तृप्त झालो होतो. सुहानी मला म्हणाली, तुमचे आईबाबा मला स्वीकारतील का? मी म्हणालो, का नाही स्वीकारणार? तुझ्यासारखी गोड, जीव लावणारी, सांभाळून घेणारी व्यक्ती मिळाली तर नक्कीच हो म्हणतील. काही वेळाने मी सुहानीचा निरोप घेतला. तिला सांगितलं, उद्या तुला मी न्यायला येईन, माझ्या आईबाबांना भेटवीन. मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी सायकल घेऊन सुहानीला न्यायला आलो. सुहानीने आज सुंदर साडी नेसली होती. ती आज खूप खुश दिसत होती. मी अगोदरच आईबाबांना कल्पना दिली होती. त्यांनी होकार दिला होता. मी सुहानीला माझ्या घरी घेऊन आलो. आईबाबांनी सुहानी पसंत पडली. आईबाबांनी तिला काही प्रश्न विचारले. सुहानीने त्यांच्या प्रश्नांची उत्तरे दिली. आईबाबांनी लग्नाला होकार दिला. एक दोन आठवड्यातच आमचं लग्न झालं. सुहानी माझ्या घरी नांदायला आली. आता ती माझ्या शेतात काम करू लागली आहे. माझ्या आईबाबांची काळजी घेते. मलाही खूप जीव लावते. तिलाही आपलं कोणीतरी भेटल्याचा आनंद मिळतो. आम्ही दोघे एकमेकांवर भरभरून प्रेम करतो. लग्नानंतरचे दिवस आनंदात जाऊ लागले. राहुल आणि सुहानी एकमेकांच्या सहकार्याने शेताचे काम, घरकाम आणि वडीलधाऱ्या आईबाबांची सेवा करू लागले. राहुलचे आईबाबा सुहानीला मुलीप्रमाणेच मानू लागले. तिच्या हुशारीने आणि मेहनतीने घरात एक नवीनच सुबत्ता दिसू लागली. पण ग्रामीण जीवनात समस्या कधीही दूर राहत नाही. एक दिवस राहुलच्या शेतातल्या भाजीपाल्यावर कीटकांचा फार मोठा प्रादुर्भाव झाला. सर्व पीक नासोनास्त होऊ लागलं. राहुल खूप चिंतित झाला. त्याला भीती वाटू लागली की यामुळे आर्थिक नुकसान होऊन कुटुंबाची परिस्थिती बिघडेल. सुहानीने त्याला धीर दिला, घाबरू नका, आपण एकत्र आहोत, काहीतरी उपाय काढू. ती म्हणाली. दोघांनी मिळून जवळच्या शहरातील कृषी अधिकाऱ्यांचा सल्ला घेतला. नवीन रासायनिक कमी वापरायची कीटकनाशके वापरायचा निर्णय घेतला.
पण त्यासाठी अधिक पैसे लागणार होते. राहुलच्या बँकेत फारशी बचत नव्हती. मग सुहानीने तिच्या गहाण ठेवलेल्या पितळ्यांच्या काही दागिन्यांची रक्कम काढून दिली. हे घ्या, आपल्या शेतीसाठीच. तिने हट्ट धरला. राहुलच्या डोळ्यात पाणी आले. तिच्या निस्वार्थ प्रेमाने त्याचे मन भरून गेले. उपाययोजना केल्यामुळे शेत वाचले आणि चांगले उत्पन्नही मिळाले. या संकटाने त्यांचे नाते अधिक दृढ झाले. काही महिन्यानंतर एक आनंद नवीन आनंदाची बातमी आली. सुहानी गरोदर होती. संपूर्ण कुटुंबात आनंदाचे वातावरण पसरले. पण याच सुमारात राहुलच्या भावजईने, जो स्वतःच्या घरी वेगळा राहत होता, जमीन वाटणीचा मुद्दा काढला. त्याने आपला वाटा स्वतंत्र करून घ्यायची मागणी केली. यामुळे कुटुंबात तणाव निर्माण झाला. आई बाबा दुःखी झाले. राहुलने शांतपणे भावाशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो काही ऐकेना. शेवटी वडिलांनीच निर्णय घेऊन शेताचा एक तुकडा भाजीपा भावजईला दिला. यामुळे राहुलच्या ताब्यातील शेत लहान झाले, पण कुटुंब शांती राहिली. सुहानीने यावेळी राहुलचा मनोबल ठेवला. शेत लहान झालं तरी आपण दोघं मेहनत करू, नवीन पद्धतीने शेती करू, इतर शेतकऱ्यांना भाजीपाला पुरवण्याचं कामही करू शकतो, तिने सुचवलं. राहुलने तिच्या सूचनेवर अंमल केला. त्यांनी शेजारच्या गावात बाजारात आपला माल नेण्यासाठी एक छोटासा वाहन उद्योगही सुरू केला. वेळ जात होता. एक सुंदर सकाळी सुहानीने एक मुलगी जन्माला घातली. छोट्या घरात बाळाचे किलबिलाट पसरले. राहुलच्या आईबाबांना नातू झाल्याचा आनंद मिळाला. मुलीचं नाव त्यांनी आशा ठेवलं. आशाच्या जन्मानंतर कुटुंबाची जबाबदारी वाढली, पण राहुल आणि सुहानीची मेहनतही दुप्पट झाली. त्यांनी एकमेकांच्या विश्वासावर आणि प्रेमावर सर्व अडचणीवर मात करण्याचे ठरवले. शेतीच्या पुढील हंगामात त्यांनी सेंद्रिय शेती करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी शासनाच्या योजनेअंतर्गत मदतही मिळवली. आज राहुल आणि सुहानीचं लहानसं कुटुंब सुखात आहे. आशा आता लहानची लहानशी झाली. रस्त्याच्या कडेने भेटलेल्या त्या अंधारातून सुंदर झालेल्या प्रेमयात्रेने एका सुंदर आशेने भरलेल्या कुटुंबात आकार घेतला आहे. दोघेही जाणतात, जीवनात अडचणी येणारच, पण एकत्र राहून प्रेमाने त्या सर्वांवर मात करता येते आणि हेच तर खरं जीवन आहे. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.